प्लेन ब्लॅक पेरू आहे, तर हा ब्लॅक पेरू येतोय. तर हे आपण बघू शकता. तर याची पानं देखील हिरवी नाहीत, तर सगळी वेगळ्याच कलरमध्ये पानं आपल्याला पाहायला मिळतात. तर हे बघू शकता आपण. नमस्कार मंडळी, मी कृष्ण सावंत, शेतकरी बांधवांचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे बारामती येथील कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. 2026चे कृषी प्रदर्शन सुरू झालेलं आहे. दिनांक 17 जानेवारीचा आपण पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर आज आपण दुसरा भाग टाकत आहोत. आज दुसऱ्या देखील दिवशी आपण प्रदर्शन पाहायला आलेलो आहे. तर आज आपल्यासोबत असणार आहे दिनेश. तर हा दिनेशला आपण बघू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जीवनावरती आधारित आणि महत्त्वाचा प्रश्न असणारा म्हणजे शेती. शेती विषयावरती अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुसह्य अशा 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 गोष्टींची माहिती देणारा आणि खजिना म्हणू आपण त्याला. तर असे कृषी प्रदर्शन या मागच्या बाजूला आपण बघू शकता की या ठिकाणी भरपूर अशी गर्दी झाली. तर या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या ठिकाणी तिकीट साधारणपणे किती आहे, काय आहे हे आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर साधारणपणे माझ्या माहितीनुसार कालच मी पाहिलेलं आहे की 60 रुपये एंट्री प्रवेश फ्री आहे. तर ते देखील आपण जाऊया पुढे आणि तिकीट घेऊया. आज पुन्हा आपण हा व्हिडिओ बनवत आहे, तर ते देखील आजचा व्हिडिओ देखील आपण संपूर्ण पहा.
पुढे चला, एका जागेवरती गर्दी करू नका.
आणि तिथं कसं करायचं?
त्यांना आपल्याला कसलं पाहिजे?
काय काय
तिकिटाचा व्हिडिओ काढ.
जास्त वेळ प्रवेशद्वारापाशी थांबू नये.
आलेलो. तर बारामतीचे 2026चे कृषी प्रदर्शन आपण पाहत आहोत. तर चला पाहूया पुढे.
तिकीट बघू कसलं आहे बाबा.
पुढे agriculture इनोव्हेशन एक्सपो या ठिकाणी नवीन आपल्याला हे पाहायला भेटतंय. तर पुढे जाऊया आपण, पुढे देखील पाहूया. हे अतिशय सुंदर असं हे फुलांची डिझाईन आपल्याला केलेली पाहायला मिळते. तर हे बघू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता की संपूर्ण माहिती आपल्याला दिली जाते.
और माती.
हे पाहू शकता, वरती टमाट्याचं झाड आहे आणि खाली बटाटे लागलेले आहेत, तर ते आपण पाहू शकता.
काय?
हे बेबी कॅबेज आहे. असे बारकाले बारकाले येतात.
मग हे काय भाजीच आहे का?
हा, व्हेजिटेबल. आपल्या याच्यावर डिपेंड आपण किती न्यूट्रिएंट घालतो त्यावर.
फुल साईज आहे का ते? ही साईज फुल आहे का?
हा, फुल साईज.
आणि किती दिवस चालते?
हे रब्बीच क्रॉप आहे. 6 महिन्याचा क्रॉप.
2 वाजता पूर्ण सीझन जातो.
6 महिन्याचा क्रॉप.
म्हणजे बर बर बर.
हा, 2-3 वेळा तोडे होऊ शकतो. जसे आपण कोणती व्हरायटी लावली त्यावर डिपेंड.
पाहू शकता, या ठिकाणी माहिती देखील आहे.
का वांग्या झाली.
प्रत्येक वांग्याचा वाण वेगवेगळा आहे. फुलशेती आहे, फळशेती, फुलशेती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
चला.
हे बघू शकता, सुंदर असा प्लॉट आहे आपल्यासमोर, तर हे आपण बघू शकता. तर चला पुढे बघूया पुढे काय आहे.
हे पहा, आमच्या कानाने व्हिडिओ काढलेला आहे.
या बाजूला आपण बघू शकता, याची संपूर्ण माहिती आपल्याला आहे. तर समोरच्या बोर्डवरती माहिती लिहिलेली आहे, तर ती माहिती आपण घेऊ शकता. जरी आपण कधी हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलात तर या ठिकाणी आपण बघू शकता. जसं लहान मुलांना पाळणा बनवला जातो यात्रेमध्ये, तसं फुलांसाठी किंवा भाजींसाठी पाळणा केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. यात्रेतला पाळणा मोटरच्या साहाय्याने हा फिरवला जातोय, हा कंटिन्यू चालू राहतोय. प्रात्यक्षिक जे प्लॉट पाहत आहेत ते हे KVKने विकसित केलेले प्लॉट आपण पाहत आहेत. बारामती कृषी विज्ञान केंद्र माळेगाव या ठिकाणी असणारा, ज्या ठिकाणी प्रत्येक वर्षी कृषी प्रदर्शन भरवले जाते, या ठिकाणचे आपण पाहू शकतो. कलर बघ ना, लाल आहे, भगवा आहे, पलीकडल्या बाजूला पिवळा पण आहे बघ समोर. इथं बघ कसं पिवळं लाल पिवळं झालंय. हे ह्यावेळेस साईड पुढे गेले जरा.
स्ट्रॉबेरीचे का ना स्ट्रॉबेरी
हे बघ समोर इथं माहिती दिली बघ.
हो, किती लिहिलंय होतं, कोणतं मिरचीचं नाव आहे.
आपण आहे ना बारामतीचे कृषी प्रदर्शन जे आहे ते प्रदर्शन पाहत आहोत, तर बघू शकता.
त्यांना कुठं उभा राहिलाय? खाली नाही का खाली.
तर सर्वजण या ठिकाणी आपल्याला फोटो सेशन करताना पाहायला मिळतात. तर हे बघू शकता, अतिशय सुंदर असा स्पॉट हा बनवलेला आहे. तर आपण बघू शकता, ग्रामीण शैली आहे, आधुनिकता देखील या ठिकाणी आहे. समोर आपल्याला भगवान गौतम बुद्धांची मूर्ती देखील आहे. तर छान असं हे बनवलेलं आहे. तर हा एक प्रदर्शनाचाच एक भाग आहे. पुढे कारंजे पाहायला मिळतात आपल्याला त्या बाजूला. इथून पुढे प्रदर्शनाचा पुढचा टप्पा आहे, तो देखील पाहणार आहोत. तर चला पुढे ड्रोन ठेवलेला आहे.
तुम्हाला पाहू शकता, या ठिकाणी आपण नेहमी पांढऱ्या कलरचा हादगा बघू शकता. तर या ठिकाणी आपण समोर जवळून दाखवतो. या ठिकाणी बघू शकता की रेड कलरमध्ये आपल्याला हादग्याची फुलं पाहायला मिळतात. तर याचे बी वगैरे किंवा जे काय आहे, तर agriculture डेव्हलपमेंट ट्रस्ट संचालित बारामती यांच्यामार्फत या ठिकाणी आपल्याला या संबंधित माहिती मिळू शकेल. तर हा आपण बघू शकता, हे बघू शकता. प्लेन ब्लॅक पेरू आहे. तर हा ब्लॅक पेरू येतोय. तर हे आपण बघू शकता. तर याची पानं देखील हिरवी नाहीत, तर सगळी वेगळ्याच कलरमध्ये पानं आपल्याला पाहायला मिळतात. तर हे बघू शकता आपण.
एवढा मोठा झाल्यावर खायसारखा आहे काय?
तो नाही म्हणा आपण. तर ह्या समोर आपण बघू शकता, या ठिकाणी माशा आहेत. तर त्याचा रंग आपण बघू शकता. तो ऑक्सिजन घेण्यासाठी तो पाण्याच्या वरती आलेला आहे, तो आपण बघू शकता. प्रदर्शन पाहण्यासाठी आहे. शेतकऱ्यांसाठी एक अनोखे खजिना आहे. तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं हे कृषी प्रदर्शन आहे. तर हे प्रदर्शन पाहण्यासाठी आपण बारामती ते येथील कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. या प्रदर्शनामध्ये AIची टेक्नॉलॉजी किंवा अनेक परदेशी कंपन्यांची टेक्नॉलॉजी या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात छोटी गाई, जशी आपण फलटणमध्ये पाहिलं होतं की सगळ्यात छोटी म्हैस म्हणजे राधा, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील पेंगूर नावाची एक छोटी गाय आहे, ती देखील आपल्याला पाहायची आहे. अनेक नवीन नवीन आहे. पंजाबी बिटलचा देखील बोकडा आहे, तो देखील आपल्याला पाहायचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, तर आपल्याला अशाच नवीन नवीन गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. हे बघ कसे कलर बघ त्याचे कसे वेगवेगळे वाटतात आपल्याला. तर हे आपण पाहू शकतो. तर याची माहिती देखील या ठिकाणी आपल्याला लावलेली पाहायला मिळते. अगदी छोट्या अक्षरामध्ये आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये आपल्याला काय पाहता येत नाही कदाचित.
डॉक्टर माननीय डॉक्टर अभय कांबळे साहेब आले कृषी प्रदर्शनला एवढ्या शारदा नगर नगर हे.
कैसा है? कैसा नाम बोलते हैं, मेंगना कैसा पहचानता है?
नितीन शिंदे साहेबांच्या नावाने राजकुमार माने.
काय जशी पाण्याची पातळी खाली जाईल तसं तशी मोटर पण ह्याच्यामुळे खाली जाते. हे जे पिवळं दिसतंय का नाही, त्याच्यामुळे ते आलं लक्षात. असं आहे. आलं आलं आलंय आलंय. चला.
आम्हाला टायमिंग नाही ना.
फलटणला मीटिंग असेल तरी तू असलं सिंपल मधला घालून ये.
या ठिकाणी देखील आपण पाहू शकता.
सगळे बघून सगळे आतच ते काय होतंय, आत असल्यामुळे कोणाला दिसत नाही. ते नाही लोकांना समजत नाही म्हणून लोक पुढे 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 जातात. बाहेर लावलं ना बोर्ड करून.
या ठिकाणी आपण केळीचा प्लॉट पाहू शकता. या ठिकाणी प्रात्यक्षिकासाठी हे जे संपूर्ण जे प्लॉट आहे ते प्रत्येक कंपन्यांचे वेगवेगळे प्लॉट आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक कंपनीने आपापले प्लॉटिंगमध्ये या ठिकाणी आपण जे जे सुरुवातीला पाहिले होते ते KVKचे होते आणि हे जे सर्व आहेत ते वेगवेगळ्या सेल आउट कंपनींचे जे आहेत ते हे प्लॉटिंग आपण पाहत आहे. तर हे केळीचा प्लॉट अतिशय सुंदर आणि पाहण्याजोगा आहे. तर आपण देखील या ठिकाणी आल्यास तर आपण या ठिकाणी जरूर पाहावं. सुरुवातीला जो पाहिला होता आपण आत्ता तो होता लाल केळीचा आणि हा आहे तो हिरव्या केळीचा आहे. खरं सांगू तुला, पहिल्या दिवशी जी क्वालिटी असते ना ती क्वालिटी नंतर बघायला नाही भेटत. हातात पिशव्या बघितलं का नाही असं वाटतं खरंच आपण कृषी प्रदर्शन पाहायला आलो, कारण आत्तापर्यंत आपण भरपूर फिरलो मात्र आपल्याला अशा पिशव्या कुठं काय बघायला भेटल्या नाहीत बरं का. शेतकरी मित्रांनो, अशा पिशव्या बघितल्या की असं वाटतं खरंच आपण कृषी प्रदर्शन पाहायला आलोय. तर बहुधा बरेचसे स्टॉल आहेत ना. पवार कृषी तंत्रज्ञान दालन क्रमांक 2 अण्णा आप्पासाहेबच की व्हिडिओ खराब करू नको तुला तुझ्या तर आता.
चला रिटर्न.
पवार पशु आणि पक्षी प्रदर्शन 2026. तर चला आपण हे प्रदर्शन पाहूया. या ठिकाणी अनेक वाहनाच्या पशुपक्षींचं प्रदर्शन आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर चला जाऊया. या ठिकाणी बोरी शेळी आहे, हे पाहू शकता आपण. बघ ना केवढी मोठी आहे. बाबांना जरा फेमस करतोय.
हो, किती वर्षाचा आहे ते? किती वर्षाचा आहे? 4 वर्ष. कुठून मिळतंय का? कुठे मिळतंय? कुठून?
शिंगले भारी होते. बारकी पण हा 16 महिना. आता इथं मी तुम्हाला स्टॉल लावायला.
आपल्या शेतीमध्ये केला तर तुम्हाला जवळपास बऱ्याच रोग आणि किडीच्या नियंत्रणासाठी याचा फायदा होतो आणि तुमचं येणं उद्या आणि पेरणीसाठी वापरा. शेंगा लागणाऱ्या पिकांच्या बियाणाचे आवरण पातळ असते, त्यामुळे असे बियाणे बीजामृतामध्ये बुडवा आणि लगेच म्हणजे एकंदरीत बीज प्रक्रिया करण्यासाठी जर आपण बीजामृताचा वापर केला तर याचा फायदा नक्कीच होतो, ज्यामुळे बियाण्याची जैविक क्षमता वाढते आणि बीजजन्य जेवढे रोग असतात, बियाद्वारे येणारे रोग असतात त्या
प्रदर्शन पाहून झालेलं आहे, तर आपण प्रदर्शनामधून बाहेर पडत आहे. तर पुढल्या वर्षी परत भेटूया अशाच प्रदर्शनामध्ये. अजून एखादं नवीन प्रदर्शन पाहायला भेटलं तर ते देखील आपण पाहायला जाणार आहोत. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.